आणि हा जाण्याआधी मला एक गोष्ट क्लिअर करायची होती. जाटू म्हणजे मुलगा ना. Hi friends, welcome to my channel again. आता वाजले रात्रीचे आठ आणि आज आहे संडे. तर तुम्ही माझा सकाळचा व्हिडिओ बघितला असेल आणि आता मी हा रात्री व्हिडिओ पोस्ट करते आहे. सकाळी त्या व्हिडिओमध्ये एवढी एनर्जी होती, एवढा इंथुझियास्टिकली मी तो व्हिडिओ बनवला होता, पण आता जरा माझी एनर्जी फुस झालेली आहे, कारण संडेचा अख्खा दिवस गेलेला आहे आणि त्या अख्ख्या दिवशी मी कामावर होते. Sunday was not my holiday, that was my working day. So मी आज संडेच्या दिवशी काम केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं काम जे मी केलं आहे ते म्हणजे मी गेल्यापासून रील बघत बसले. खूप महत्त्वाचं होतं ते, कारण जर मी रील नाही बघितले तर मी कसे अपडेट होणार, मी कसं तुम्हाला काहीतरी माझ्या मनातलं सांगणार. तर मी रील बघितले, त्याच्यानंतर एक छोटंसं ऑपरेशन ॲड झालं आणि त्या छोट्याशा ऑपरेशनमध्ये खूप मोठ्याशा गोष्टी झाल्या. खूप सर्जन मला ओरडला. ॲक्च्युली माझी चूक नव्हती, ते इन्स्ट्रुमेंट वर्क नव्हतं करत, म्हणून मी पण त्या सर्जनला एवढा रिस्पॉन्स नाही दिला की बाबा रे आता तो ओरडतो आहे, तुझी एनर्जी वेस्ट होती आहे, तुझा घसा बसतो आहे, माझ्यावर ओरडतो आहे, माझ्यावर ओरडून काय फायदा नाही, ते इन्स्ट्रुमेंट नाही वर्क वर्क करत, त्याच्यात माझी काही चुकी नाही आहे ना. So I just ignored him, कारण मी दुसरं काहीच करू शकत शकत नव्हते, कारण मी ऑलरेडी स्क्रब होते, मी वॉशअप होते, मी कुठल्या गोष्टीला टच करू शकत नव्हते, जी गोष्ट मला पाहिजे ती मी ओपन करून घेऊ शकत नव्हते. That's why I ignored him. आणि त्याने माझं जे काय दोन तास होते ते खूपच बेकार गेले. आजच्या दिवसातले फक्त दोन तास खूप बेकार गेले. आणि त्याच्यानंतर थोडासा वेळ गेला बेकार, म्हणजे एक मला कॉल आला होता, मी म्हणजे असं असं थोडंफार काय ऐकलं, पण ते पण मी इग्नोर केलं, कारण ते माझ्या कामाचं काय नव्हतं. कारण मला काय वाटतं, जर माझ्या नजरेत मी चांगली असेल तर. अच्छा, तर मी काय सांगत होते, मला एक कॉल आला, त्या कॉलमध्ये मला कोणतरी असं असं बोलत होतं, मी ते पण इग्नोर केलं, कारण ते माझ्या काही कामाचं नव्हतं. जर एखादा व्यक्ती माझ्याबद्दल वाईट बोलत असेल तर मला ते ऐकायची काय गरज आहे. तो वाईट बोलतोय, तुझं तोंड खराब होतंय, माझा काय फरक पडतोय, मी नाही ना तशी, गेलास गाढवाच्या, मला काय फरक पडतो. कारण जेव्हा हत्ती रस्त्याने चालतो त्यावेळेस कुत्रे भुंकतात. हत्ती काय करत बसणार आहे का त्यांना? नाही, हत्ती त्याची चाल चालत राहणार. सो मी पण तेच केलं. मला काही फरक पडत नाही, मला तुम्ही काही बोला, काही पण बोला, मला काहीच फरक पडत नाही. ज्या पद्धतीने मी कशी आहे मला माहिती आहे, माझ्या.